नमस्कार मित्रांनो, Raj mata goat farmवर आपले सर्वांचे स्वागत आहे. ही आपली एक लहान वासरी आहे. ही सकाळपासून चारा खात नाही आहे, तर हिला आपण ताप चेक करून उपचार करूया. तर चला या व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. तर मित्रांनो, आपण या गाईचा लहान वासरीचा ताप चेक केला आहे, तर एकशे चार पॉईंट नऊ फॅरेनहाइट असा ताप आला आहे. तर यावर आपण इंजेक्शन देणार आहोत, मेनोलक्स and paracetamol, meloxicam and paracetamol injection हे देणार आहोत. हे इंजेक्शन इंट्रामस्क्युलर द्यायचं असतं, म्हणजे मांसामध्ये. आणि हे त्याचबरोबर सी पी एमसुद्धा देणार आहोत आपण. हे इंजेक्शन देत असताना काळजी घ्यायची मित्रांनो, कारण हे जळजळसुद्धा करत असतं. तर हे आपण पॅरासिटामॉल, मेलॉक्सिकॅम अँड पॅरासिटामॉल आहे. मित्रांनो, हे इंजेक्शन ओढत असताना बुडबुडे येत असतात सिरिंजमध्ये, तर ते अशा प्रकारे ठोकून घ्यावे आपण, त्याच्याने बुडबुडे वरती निघून जात असतात. इंजेक्शन देत असताना हे नीट काळजीपूर्वक द्यावे. इंजेक्शन हाडका हाडकाला लागणार नाही, शरीर गाय वासरीच्या हाडाला लागायला नाही याची काळजी घ्या. इंजेक्शन दिल्यानंतर अशा प्रकारे चोळून घ्या, कारण ते पूर्ण शरीरात पसरत असतं. आता हे आपण सी पी एम देणार आहोत, हे सुद्धा पाच एम एल देणार आहोत. दहा किलोला एक एम एल असे प्रमाण आहे. या वजनाच्या अंदाजानुसार आपण ते आपल्या आपल्या वासरीला, गाईला देऊ शकतो. इंजेक्शन देत असताना दोघंही इंजेक्शन एकाच बाजूला देऊ नये, एक उजव्या मानेच्या साईडला आणि एक डाव्या मानेच्या साईडला अशा प्रकारे हे इंजेक्शन द्या. तर कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो? कमेंट करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन माहिती घेऊन येणार आहोत आपण. तर हे पहा, अशा प्रकारे आपण हे इंजेक्शन दिलं आहे, हे सुद्धा चोळून घ्या. धन्यवाद मित्रांनो.